नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आता ही मालिका एका रंजक मोडवरती येताना आपल्याला दिसून येते. जेव्हा sayali आणि अर्जुन दोघेही कल्पना आणि प्रतापचे आशीर्वाद घेतात तेव्हाच लगेच अस्मिता बोलते की तुम्ही यांच्या दोघांना अष्टपुत्री सौभाग्यवती असा आशीर्वाद द्या. आणि हे ऐकल्यानंतर दोघेही जरा लाजेसे होतात. sayali आणि अर्जुन दोघेही शांतपणे बघत असतात, पण मात्र कल्पना आणि प्रताप म्हणतात की त्याची काहीही गरज नाही आहे, सर्व काही फक्त तुमच्या मनाप्रमाणे व्हायला हवं. आणि मग याच्यानंतर ते दोघेही तिकडनं जाऊ लागतात, पण मात्र अस्मिता त्यांना मध्येच थांबवते आणि त्यांना म्हणते, हे काय, मी sayaliची मोठी नणंद आहे, त्याच्यामुळे माझ्यासुद्धा पाया पडा. आता हे ऐकल्यानंतर लगेच कल्पना म्हणते, अरे वा अस्मिता, हे हे बरं आहे तुझं, आधी तू sayaliची मोठी बहीण होतीस आणि आता लगेच नणंद झालीस का? आता हे ऐकल्यानंतर लगेच सगळे हसायला लागतात. इकडे दुसरीकडे प्रिया आणि अश्विन दोघेही रविराजच्या घरी असतात, नाश्ता करत असतात आणि दशमीची तयारी सुरू असते. आता इथे रविराजचं म्हणणं असतं की मी सुभेदारांकडे जाऊन त्यांना आमंत्रण देतो. नागराजसुद्धा तिथेच असतो आणि तो रविराजला म्हणतो, आपण दरवर्षी कुठे देतो आमंत्रण पूजेचं? याच्यावरती रविराजचं म्हणणं असतं की दरवर्षी नाही देत, पण मात्र यावर्षी त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. इकडे दसरा असतो, त्याच्यामुळे अर्जुनचं म्हणणं असतं की sayaliसाठी एक दागिना घ्यायचा. प्रताप म्हणू लागतो, तू अगदी बरोबर बोललास, प्रत्येक वर्षी या दिवशी बायकोला एखादा का होईना दागिना पण घेऊन द्यायचा असतो. आणि कल्पनाकडे पाहत म्हणतो, दरवर्षी मी हेच तर केलंय. sayaliचं म्हणणं असतं की नाही नाही नको नको कशाला, पण मात्र अर्जुन तर काही ऐकत नाही आणि दागिना घ्यायचा म्हणून लगेच sayaliला घेऊन तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे प्रिया आता त्या गोड शिऱ्याची वाटी घेऊन रविराजच्या समोर येते आणि आणि रविराजला म्हणू लागते की बाबा आज नवमी आहे ना, म्हणून मी तुमच्यासाठी खास गोड शिरा केलाय. पण मात्र रविराज साधं प्रियाकडे बघायलाही तयार नसतो. प्रिया नाटकं करत म्हणत असते की एकदा खाऊन बघा, तुम्हाला जर आवडलं ना तर प्रसादासाठी रात्री पुन्हा करेल. पण मात्र रविराजच्या डोक्यामध्ये अजूनही राग असतो आणि तो राग साहजिकच राहणार. रविराज काही न बोलता लगेच रागात तिकडनं निघून जातो. आणि आता हे सर्व झाल्यानंतर प्रियासुद्धा रागातच लगेच तिकडनं निघून जाते आणि ही कुठे प्रिया गेली आहे म्हटल्यानंतर अश्विनही लगेच तिच्या मागे जातो. त्याच्यानंतर इकडे बाहेर आल्यानंतर sayali अर्जुनला म्हणू लागते, मला सोनं वगैरे घालायला काही आवडत नाही, ही गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? पण मात्र अर्जुन म्हणू लागतो, माहिती आहे मला, मुळात म्हणायचं म्हणजे आपण सोनं घ्यायला जातच नाहीये. तू म्हणाली होतीस ना आपण तसंच करायचं, तन्वीला एवढं घाबरायचं की ती स्वतः निघून त्या गाठोड्यापर्यंत जाईल. पण मात्र sayaliचं म्हणणं असतं की ही गोष्ट याच दिवशी करण्याची गरज होती का? पण मात्र अर्जुन म्हणू लागतो की आपल्याकडे वेळ नाही आहे, जर आता तन्वीने ते गाठोडं दुसरीकडे हलवलं तर आपल्याला काहीच करता येणार नाही. आता ही प्रिया इकडे रूममध्ये आल्यानंतर अश्विन लगेच तिच्या समजवण्यासाठी तिच्या मागे येतो प्रिया म्हणू लागते की बघितलं ना, प्रत्येक वेळेस पडती बाजू घेऊन मी बाबांना समजवायला जाते, पण मात्र दरवेळेस ते माझा अपमान करून निघून जातात. आता याच्यावरती अश्विन प्रियाला समजावून सांगू लागतो की आपले आई वडील कितीही चिडले, कितीही रागावले तर तो अपमान मानून घ्यायचा नसतो. पण मात्र ती प्रिया आहे, तिला प्रियाला अशा गोष्टी नाही समजणार. पण मात्र प्रियाचं म्हणणं असतं की अश्विन, अरे मी बाबांची हात जोडून माफी मागितली, निदान सणाच्या दिवशी तरी त्यांनी माझ्याशी नीट बोलावं, याच्यासाठी मी अजून काय करायला हवं तूच मला सांग. इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन प्रियाला बरोबर धमकवायचं, म्हणजेच की असा काहीतरी डाव साधणार असतात की जेणेकरून प्रिया स्वतः त्यांना त्या गाठोड्यापर्यंत घेऊन जाईल आणि त्यांचा प्लॅन अगदी सक्सेसफुली वर्क देखील होतो. जेव्हा इथे अर्जुन प्रियाला कॉल करतो की तुझं गाठोडं कुठे ही गोष्ट मला कळली आहे, याच्यावरती प्रिया घाबरते आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्या गाठोड्याकडे पळ काढते. म्हणजेच की दुसरी तिसरी कुठेही नाही तर महिपतच्या घरी जायला निघते. आता सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाच्या मागे मागेच असतात. जसं की लगेच प्रिया महिपतच्या घरी जाते, ते दोघांनाही कळतं की प्रिया इथे आली आहे म्हटल्यानंतर या गाठोड्याचा आणि महिपतच्या घराचा नेमकं काय संबंध आहे. प्रिया चोरून चोरून महिपतच्या घरामध्ये शिरत असते आणि गाठोडं शोधण्याचा प्रयत्न करत असते. सायली आणि अर्जुनला वाटतं की प्रिया इथे महिपतच्या घरी गेली आहे म्हटल्यानंतर गाठोड्याचा आणि महिपतच्या घराचा नक्कीच काहीतरी संबंध आहे, म्हणजेच की गाठोडा महिपतच्या घरात तर नाही आहे ना. ही गोष्ट पाहण्यासाठी अर्जुन महिपतच्या घरामध्ये चोरून चोरून जाऊ लागतो. पण मात्र तेवढ्यात लगेच मागनं महिपतची गाडी येते. सायली महिपतची गाडी पाहते आणि ती खूप घाबरते आणि अर्जुनला काहीतरी इशारा द्यायचा म्हणून ती गाडीचा हॉर्न वाजवत असते आणि अर्जुनला सावध करून देते की कोणीतरी आलंय, म्हणजेच की महिपत आलाय. त्याच्यानंतर इथे महिपत आणि नागराजला प्रियाचं सत्य समजलेलं असतं, म्हणजेच की प्रिया उर्फ बबलीच आहे. प्रियाचे आईबाबांचा शोध देखील त्यांनी लावलेला असतो. म्हणजे प्रियाला बऱ्याच वेळा लहान असताना चोरी करताना पकडलं आणि म्हणूनच ती तिकडनं पळून गेली आणि मधुभाऊंच्या आश्रमामध्ये गेली. गाठोडं प्रियाकडे आहे ही गोष्ट सायली अर्जुनला समजलेली असते आणि प्रियाच्या हातातलं गाठोडं पाहिल्यानंतर ते दोघेही प्रियाचा पाठलाग करू लागतात आणि शेवटी ते प्रियाला पकडतात आणि तिच्या हातातून ते गाठोडं हिसकावून घेतात. आता ते गाठोडं स्वतः प्रियाचं असतं, पण मात्र सायली आणि अर्जुनला असं वाटत असतं की ते गाठोडं तन्वीचं आहे. पण मात्र नेमकं पुढे असं काय होणार? प्रिया खरी बबली आहे आणि प्रियाचे आई वडील जिवंत आहेत ही गोष्टीचा खुलासा आपल्याला पुढे करायचाच आहे. पण मात्र त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.